भगव्या कफनीवाला बाबा बंगाला फिरून आला रनाथ भगव्या कफनीवाला.
अभी मजा आएगा ना.
गाडी
बॅक काढ, काढ बॅक, काढ बॅक.
मी बोलतोय, मायशी बोल, मायशी बोल.
गाडी तू चालवत तरी जात नाही आता गाडी.
डेड बॉडी बघायची का? डेड बॉडी, जिवंत डेड बॉडी.
सगळे उपाशी राहतात, सगळे उपाशी राहतात. 2 दिवस हे सगळे उपाशी राहतात, हे सगळे उपाशी राहणार आहे. मला नावं ठेवतात ते 10,000.
नमस्कार गाईज, तर आपलं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. तर आज हे दोन शब्द होते आपल्या ब्लॉगमध्ये आता.
ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे सगळ्यांचं. आम्ही सगळे चाललो आहेत मढेच्या दर्शनाला आणि आमची एवढे चार जणांची गँग नाही, आमची भरपूर गँग आहे. आमची एक गाडी इथं उभी आहे.
हे बघा, बघू शकता तुम्ही.
तुम्ही गाडी बघू शकता. दुसरी गाडी त्या साईडला आहे.
बघा.
आम्ही सगळे एकत्र आता येणार आहे. सगळे येतात आहे बॅगा बिगा घेऊन तिथून. मग तुम्ही सगळ्यांच्या सगळी मजा, उद्या परवाची सगळी मजा तुम्हाला बघायला भेटणार आहे. तुम्ही थेट ब्लॉगमध्ये जोडून राहा.
तर गाईज, तुम्ही बघू शकता आपली दुसरी गाडी पण रेडी आहे इथं. बघा. तुम्ही बघता, हा पोरा कॅन्सल आहे तरी पण इथं आलाय कपडे वपडे घालून.
येणार आहे का खरं?
शिरा नको देऊ.
तुला घेणार नाही, टाकून दे.
नको येऊ मानव, तू का आले कपडे वपडे घालून? हा. तर नमस्कार गाईज, तर आम्ही आता आलेलो आहे पेट्रोल पंपावरती. हे बघू शकता तुम्ही, गाडी बिडी जरा पेट्रोल टाकून निघतो आम्ही. तर गाईज, बघू शकता तुम्ही. तर गाईज, पेट्रोल पंप टाकून आता आम्ही डायरेक्ट थेट जाणार आहे. गाईज, कुठे जाणार आहे ते तुम्हाला पण माहिती आहे. तर बघूया आपण. आता ते पेट्रोल पंप टाकून जरा निघूया गाईज आपण पण थोडं. तर आमची दुसरी गाडी तिकडे आहे, तुम्ही बघू शकता, व्हाईट कलरची स्विफ्ट डिझायर. तर नमस्कार गाईज, तर आपण आपल्या दुसऱ्या गाडीकडे आलेलो आहे. त्यांना विचारू आता आपण कशी आपली प्लॅनिंग आहे, काय आहे सर्व आहे. बघू शकता गाईज, तर आपली दुसरी गाडी. तरी गाईज, गाडी वेगळी जरा, बघू शकता तुम्ही.
आमचा बॉस आला, आमचा बाले.
काय तुम्ही बघू शकता, आम्ही नारळ बिडा फोडून, हे बघा नारळ वगैरे, ह्या दोन गाड्या आहेत. तर गाईज, आता इकडनं आम्ही थेट जाणार. रस्त्यात थांबलो तर दाखवू तुम्हाला लवकरच. तर गाईज, बघू शकतो मी. गाय याला घेणार नव्हतो पण काय करू गाईज, घेतला याला आम्ही चुकून.
जाऊ द्या, याला घेऊन टाकतो, लहान पोरगे म्हणून घेऊन टाकतो. चला जाऊ द्या.
चला तर गाईज, आता भेटतो तुम्हाला अर्धा रस्त्यातच आम्ही. चला बाय.
बोला ओम नमो आदेश.
तर काय तुम्ही बघू शकता, इथं आमचा स्पीकरचा आवाज नाही येत म्हणून जरा गाडी थांबवले आता. तर बघू शकतात, अजय आपले काहीतरी करतायत स्पीकरचा बंदोबस्त. बघूया आपण आता काय होतंय लवकरच. गाईज, गाडीत तर काय सांगू तुम्हाला, काय होतंय ते तुम्हाला आता सांगू शकत नाही मी. चला गाईज, भेटूया परत लवकर, मध्ये मध्ये भेटत राहू आपण. चला बाय.
आला का रे?
5 minutes later.
बाबा बंगाला फिरून आला रणात भगव्या कफनीवाला. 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 खरे शिवाचे आहे पुत्र, नाही कुणाशी जमले सूत्र. नाथ भक्ती लई पवित्र, नाही चालत.
2 hours later.
तर मित्रांनो, इथं जरा वादवाद झाले पोरांमध्ये. तर काय झाले ते विचारूया आपण अजयला काय झाले ते. तर अजय कुठे गेलेत? तोपर्यंत आपण इथं विचारू पोरांना काय झालंय ते काय नाही, तर बघूया. तर काय झालं इथं?
पहिली गोष्ट मुद्दा असा पहिली गोष्ट मुद्दा असा आहे का आम्ही चाललोय मढीला. हा ना माझा मित्र इकडे रे. हा. यो मला माझ्या भावासारखा आहे. हा आहे लहान ना, हे त्याला ट्रिप निघल्यापासून त्याला शिव्यावर शिव्या, शिव्यावर शिव्या ना. हा एक पोरगा, हा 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 त्याला शिव्या देतोय, घाणघाण त्या दिवशी बोलतोय. हा ना, हे आमचे ड्रायव्हर आहेत.
ड्रायव्हरच्या पाया पडले तेव्हा गाडी निघणार.
अभी मजा आएगा ना.
नाही, 3 नंबर वॉर्डचे सगळे बोलतायत, 2 नंबर वॉर्ड वाल्यांच्या पाया पडणार 3 नंबर वाले.
रुको जरा, सबर करो.
नाही खपला इकडे. तुला पटलं का? पोरांची गाड मार. नाही नाही पाय
हा, ते आलेत, त्यांना विचारू आपण काय झालंय ते आपल्याला नक्की सांगतील काय झालंय ते.
ब्लॉक मध्ये बोल ना.
तर बघू शकता.
हा बोल, काय झालं विषय सांग.
विषय काय, गाडी का थांबवले?
आपण सहकुटुंब सहपरिवार चाललो होतो माहितीये का, मला ड्रायव्हर बनवलाय. आता गाडी जेव्हा निघेल तेव्हा माझ्या पायाला हात लागेल त्याशिवाय गाडी
आपल्या दोघांच्या,
Relax and take notes while I take
तू मागे बसला होता.
तर काय इतकं वाटत नाही इकडनं आपण हलणार आता. तर बघूया पुढे काय होतंय. तर
आम्ही बी कशाला
ड्रायव्हर कोण बोलले माहितीये का?
बोलला पाहिजे.
बाबा ॲटिट्यूड दिखा रहा बच्ची मध्ये जाईल तो. गाडी तुला बसून दिला तर
आपली गाडी काढ बॅग, बॅग काढ, काढ बॅग, बोल, काढ बॅग, बॅग काढ, काढ बॅग, बॅग काढ, बॅग काढ ना, बॅग काढ, बॅग काढ, बॅग काढ, बॅग काढ, चल बॅग काढ.
काढून द्या बॅग. आम्ही चालू
एक ड्रेस मोफत.
मला नाही घाल पाहिजे, मला नाही घाल पाहिजे बॅग. तू आवाज कमी करा का?
छाट ना आवाज कमी.
तू आवाज कमी कर.
सॉरी पाहिजे.
का सॉरी पाहिजे?
नाही पाहिजे तुला.
निघ. अरे निघ ना मग. बोलतोय बोलतोय मी बोलतोय, मायशी बोल, मायशी बोल.
बोलला बाकी गेले.
अभी मजा आएगा ना.
आता गाडी तू चालवली तरी जात नाही. आता गाडी आता तू चालवली तरी जात नाही.
आपली चावी दे गाडीची. आमच्या गाडी चावी दे त्याला.
कुठल्या गाडीची?
आम्ही त्याच्या गाडी.
बोल सगळ्यांना सॉरी.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
सगळ्यांना नाव घेऊन गेला.
नाव बी घे. ए निघ, ए निघ चल. हा बस, बस.
अनिकेत दादा बी आता आम्हाला यांनी पलटी खाल्ली बघ, आता यांनी पलटी खाल्ली बघ.
लाल करतो.
झाला आता, झाला आता.
आणि एकदा sorry.
Relax and take notes while I take totes of
next time लक्ष ठेव.
झाला आता, झाला आता.
आता लास्ट ऑन ऑन द्यायचा.
कसली वंग नाही बोल जा, तो तुम्हाला बोलणार, बोलणार तुम्हाला.
बरं ठीक आहे, गाडी
The next day.
तर गाईज, आमची गाडीचा टायर पंक्चर झालेला आहे. तर तुम्ही आमच्यासाठी काहीतरी देवाला प्रार्थना करा, आम्ही सुखरूप येऊ द्या, जाऊन येऊ द्या. तर तुमच्यासाठी आम्ही प्रसाद आणू. तुम्ही प्लीज आमचे सपोर्ट करा.
4 वाजेपासून इथं आहे आम्ही गाईज, तर बघूया.
तर गाईज, आम्ही सकाळी 4 वाजल्यापासून आम्ही इथंच आहे. आमचा 4 वाजता इथे बराबर टायर पंक्चर झालेला आहे. तर आमच्यासाठी तुम्ही प्लीज देवाकडे प्रार्थना करा.
70 रुपये, 50 रुपये नाश्ता केले, विचार त्याला.
हे मात्र बरोबर बोलला. हा, हे मला बोलला.
अरे 20 रुपये, 40 रुपये उरलेले, मला माझ्या 20 रुपये दे बोलतो.
2 hours later.
लकडी रंजना दिशी नाव मी मुखात घेतोय, तुमच्या दर्शनाला कानिफनाथा मी माडीला येतोय, तुमच्या दर्शनाला कानिफनाथा मी माडीला येतोय, माडीला येतोय नाथा माडीला येतोय, माडीला येतोय नाथा माडीला येतोय.
तर नमस्कार मित्रांनो, तर आपण फायनली पोहोचलेलो आहे माडीला. तर बघू शकता सर्वजण फुल फ्रेश मध्ये.
झाले आम्हाला.
तर आपली ती एवढ्या दिवसाची आतुरता होती, आपल्या एवढ्या दिवसाची आतुरता होती, ती आता पूर्ण होते.
डोळे बाहेरचे बाकी राहिले.
फक्त तुम्ही बघा लवकरच. तर गाईज, आम्ही पोहोचलेलो आहे. तर समोर तुम्ही बघू शकता मंदिर बघा. आता काय इथनं आम्ही आंघोळ वगैरे करून डायरेक्ट जाणार थेट वरती. तर वरती सर्व तुम्हाला दाखवणार आम्ही. तर बघू शकता इथे थांबलोय सर्व आपले जण. तर आपण बोलूया हे अजयनं कुणाला प्रवास कसा झाला आपला, काय नाही ते कसं झाला.
तुम्हाला सांगू शकत नाही.
लाईफ मध्ये पहिल्यांदा एवढा घाण प्रवास केला.
मरता मरता पण वाचलोय. कालपासून झोप नाही डोळ्याला, डोळे असे झालेत की जसे नशा केली. फायनली शेवटी आम्ही बाबा बंगालला पोहोचलोय. मनस्थिती बोलण्याचीच नाहीये. मी तर खूप फार थकलोय पाहिजे.
समझ रहे हो, समझ रहे हो?
अध्यक्ष.
तर अध्यक्ष ते काय बोलतायत?
बोल ना काहीतरी.
काहीच बोलायचं नाही, दर्शन करून आल्यावरती बोलू आपण जरा. मी आता काहीतरी
जरा आम्ही आंघोळी
चला तर काय दर्शन आल्यावरती, दर्शन झाल्यावरती बोलणार सर. तर भेटूया आपण काय दर्शन झाल्यावरती. चला बाय. गाईज नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनल मध्ये. तर गाईज आम्ही आलोय आंघोळी करायला. कुठे माहिती काय बघा,
गाडी स्टार्ट कर.
नुसता गार गार गाईज, हे बघा आपली टीम. तर गाईज नुसता गार गार, नुसता तलाव आहे बघा.
तर गाईज, आम्ही कालपासून आंघोळ
नुसतं पाणी बघा गाईज, बघा नुसतं पाणी.
तर गाईज, आंघोळ करून भेटूया आपण लवकरच. चला बाय. तर गाईज, तुम्ही बघा आपले सगळे गडी पाणी उतरलेले आहेत.
ला सोना गया ठुमक ठुमक जानी माये.
बघा.
गाईज, याचा विषय असा आहे का याच्याकडे हाफचड्डी घ्यायला आहेत.
फिरतो घरा घरा. यो, यो रॅपर, यो रॅप आहे सगळ्यासाठी.
कसं आहे गाईज आपला रॅपर? खतरनाक ना, खतरनाक.
छातीवर काळा काळा दोरा, गोरा गोरा मुखडा.
मानवला बोल ना.
डेड बॉडी बघायची का? डेड बॉडी, जिवंत डेड बॉडी तुमच्या समोर आहे. पोस्टमॉर्टम करायचे बघा सगळे छाती पिते. आम्ही रोज सरकारी दवाखान्यात एक बॉडी पाठवतो याची.
5 minutes later.
तर फायनली आमचा दर्शनाचा योग आलेला आहे. आम्ही सगळे फ्रेश होऊन नदीवर आंघोळ करून सगळे टकाटक चाललेले आहे.
तर लवकरच गाईज भेटूया आपण वरती. चला बाय.
दर्शन घेतल्यानंतर आपण भेटूया सगळे. पहिले आपण आपल्या बाबांचं दर्शन घेऊ, त्यानंतर आपण तुमच्याशी जोडण्यात येऊ. त्यासाठी थोडा वेळ टाइम करा, जेवून घ्या, जेवून.
यंत्रनात्र मंगाल यत्र विलकड चल यंत्रनात्र यत्र विलकड चल यंत्रनात्र लकड़े चल यंत्रनात्र अलग चले नात्र विशात्र चले चल यंत्रनात्र आदेश. अरे कहाँ से रहने वाला रे बाबा बंगाली, कहाँ से रहने वाला रे बाबा बंगाली.
5 hours later.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो शनी शिंगणापूरला. तर काही कारणामुळे तुम्हाला मी मधले एवढे दाखवू शकलो नाही. तर आता आपण इथून जाऊया शिर्डीला. तर शिर्डीला जाताना तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर बघू शकता आपली सर्व मंडळी ते जमलेली आहेत आणि हा शनी शिंगणापूरचं मंदिर इकडे समोर. तर आपण आतमध्ये सुद्धा दाखवू. तसं आपण कानिफनाथच्या इथे दाखवलं तसं तुम्हाला इथे सुद्धा दाखवेल. तर आता असेच आपल्या चॅनलला कंटिन्यू राहा. चला भेटूया, बाय.
शिंगणापुराला जायचंय मला न शनी देवाच्या दर्शनाला. शिंगणापुराला जायचंय मला न शनी देवाच्या दर्शनाला. डोळ भरून पाहू त्याला, शिंगणापुराला जायचंय मला न.
तर गाईस, फायनली आम्ही दर्शन घेतलेले आहे. तर तुम्ही पण बघू शकता.
तर गाईज, असं चांगल्या प्रमाणे आपलं आता दर्शन झालेलं आहे. तर आम्ही आता इथं निघालो शिर्डीला. तर अजून पण आम्ही इथंच आहे मंदिरात, तर तुम्हाला दाखवू शकतो अजून मंदिरात आम्ही. हे बघा, हे बघा, हे बघा. तर गाईज, आपले सर्व मंडळी जमलेले तुम्ही बघू शकता. बघा, तर आम्ही आता इथनं फोटो वगैरे काढून डायरेक्ट निघू आपण शिर्डीला.
सगळं बनवलंय.
तर काय तुम्हाला भेटू आम्ही रस्त्यात.
यश हरवलेला आहे गाईज.
आपण आमचा एक पोरगा हरवलेला आहे यश भानुशाली, कुठं गेलाय काय माहित.
पडले का अनपड? तर आता त्याला बघूया, शोधूया आपण, भेटतो का.
आम्ही तुम्हाला थेट भेटतोय शिर्डीला.
चला तर काय,
शिर्डीला नाही, आता हॉटेलवरती भेटू जरा.
नाही, पहिले शिर्डी, पहिले देव मग देव.
अरे भूक लागली.
असं खा खा करू नको.
अरे खाऊ ना आता ना. हे उपाशी राहतात सगळे, हे सगळे उपाशी राहतात.
2 दिवस झाला जेवण.
हे सगळे उपाशी राहतात, हे सगळे उपाशी राहणार आहेत. आता मला नावं ठेवतात, ते 10,000 रोट्या खाणार आहेत.
तर गाईज बघूया आपण हॉटेलवरती आता कोण किती खातोय ते. चला भेटूया गाईज हॉटेलवरती डायरेक्ट. बाय. गाईज हा आलेला आहे. हे दोन्ही दोघं पण हरवलेले गाईज, तर दोन्ही पण आलेले आहेत. तर इकडनं फोटो वगैरे काढून निघूया आपण. चला आता बाय गाईज.
शनी देवाच्या दर्शनाला शिंगणापुराला जायचंय मला न शनी देवाच्या दर्शनाला.
2 hours later.
तर गाईज आम्ही फुल ट्रॉफिक मध्ये अटकलेलो इकडे. तर तुम्ही जुगाड बघू शकता आमचं बघा फुल. तर इथनं आता रॉंग साईडला नाका घेतले आम्ही, तर फुल ट्रॉफिक आहे. तर गाईज फायनली आपली गाडी इथं निघालेली आहे. तर बघूया तुम्ही. तर गाईज आम्ही फायनली आमची गाडी काढलेली आहे.
प्रयत्न होते आमचे, फुल प्रयत्न होते आम्ही पूर्ण कष्ट घेतलेले.
तर गाईज तुम्ही ते ट्रॉफिक बघू एकदा बघा.
ट्रॅफिक बघा गाईस तुम्ही केवढी आहे, ट्रॅफिक बघा केवढी आहे.
आमचं देवदर्शन खूप मस्त चालू आहे.
कार्यकर्ते
खूप शिक्षा भोगतोय आम्ही.
कार्यकर्ते भिजले पण गाडी काढली कार्यकर्त्यांनी, यालाच बोलतात खरे कार्यकर्ते.
विजले पण काढली गाडी.
तर गाईज असेच आम्ही तुमच्याकडे नवीन नवीन ऍडव्हेंचर घेऊन येत जाऊ. ट्रॉफिक बघूया तुम्ही इथं येड्यासारखी ट्रॉफिक आहे.
ट्रॅफिक बघा गाईस, ट्रॅफिक बघा. तरी आम्ही आमची इनोवा काढलेली आहे बाहेर
आता इकडनं स्ट्रेट जाणार आम्ही घरी, तर डायरेक्ट तुम्हाला घरीच भेटू आम्ही.
डायरेक्ट कोनगाव.
चला आता भेटूया रस्त्यात, बाय. तर गाईज खूप मेहनत घेतले, खूप कष्ट घेतले गाडी काढायला. तर आम्ही आता अर्ध्या वाट्यापर्यंत पोहोचलेलो आहे.
तर आता आमची फायनली गाडी निघलेली आहे.
तर बघू शकता राज कराले आणि हर्ष खूप मेहनत करतायत गाडी काढण्यासाठी. तर गाईज तर मानव तो बघू शकतो आम्ही.
आमची गाडी निघलेली आहे.
ट्रॉफी क्लिअर केला, अख्खा ट्रॉफी क्लिअर केला.
बघा, तर गाईज, खूप मेहनत घेतली आमच्या पोरावी, तुम्ही बघू शकता. तर गाईज, फायनली गाडी इथनं निघाली आहे. आता फायनली आम्ही घरी पोहोचणार. खूप आम्हाला आता खूप घरी पोहोचण्याची खूप घाई झालेली आहे गाईज. हा.
आम्हाला घरात सुख कधी भेटतं आम्हाला असं झालंय.
कालपासनं काय खाल्लं?
शिर्डी आम्हाला पुढच्या महिन्यात शिर्डीला पालखी 7 दिवस चालत जाऊ, पण शिर्डीला जाऊ, पण आज जमणार नाही, कारण घरी जायचं सुखत जायचं आम्हाला आज.
माफ करा साहेबा आम्हाला जरा आता बस थोडा खूप आता आम्ही येऊ शकलो नाही तुमच्या चरणापर्यंत. आम्ही अर्ध्या वाटेतून परत चाललोय. तर बघू शकता, तर फुल गाडी बिडी अटकली गाईज, बघू शकता तुम्ही. तर भेटूया अर्ध्या रस्त्यात परत आपण. आता यावर थोडी चर्चा होणार, त्या चर्चेनंतर काय होईल सांगूया तुम्हाला गाईज. चला आता भेटूया, बाय.
तर मित्रांनो, तर मी काल तो ब्लॉग एंड करता विसरलो, कारण की खूप थकलेलो होतो गाईज, खूप म्हणजे खूपच थकलेलो, म्हणून ब्लॉग एंड करता विसरलो रात्री. तर गाईज, मी आता ब्लॉग एंड करतोय. तर ब्लॉग कसा वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर चला गाईज, तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला आता बाय.